नमस्कार मंडळी, नेचर रूट मध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ते आमच्याकडे खवणी आहे, विडी आहे. हे बघा, ही टू इन वन आहे. ती तुम्ही कापू पण शकता आणि खर्चू पण शकता. ही नुसतं खवणी घेणार ही पाचशेला आहे आणि ही विडी घेणार तर ही हजारला आहे. आणि तुम्ही बघू शकतात मसाजर आहे, की होल्डर्स आहे, कलत्या आहे, लाटणं आहे. हे बघा, चॉपिंग बोर्ड आहे. शीसम मध्ये घेणार ना तर सातशे पासून स्टार्टिंग आहे. हे बघा, ही शीसम मध्ये घेणार ना तर सातशे पासून स्टार्टिंग आहे आणि सागामध्ये घेणार ना तर तीनशे पासून स्टार्टिंग आहे. हे बघा, पोलपाट आहे. पोलपाट हे अखंड आहे. अखंड पूर्ण वन पीस मध्ये बनवलंय. अखंड मध्ये घेणार तर हजार, अकराशे, बाराशे. हे पायामध्ये घेणार ना सहाशे, सातशे, आठशे. हिला खिड्या नाही, खिड्या असतात त्या जंगतात, त्यामुळे जंगणार विंगणार काही नाही. हे बघा, हे बघा, स्पून्स आहे शंभरला, छोटे छोटे कडुनिंबाचे आणि शीसमचे कोंब आहे. हे बघा, हे को- अं, कडुनिंबाचे, शीसमचे आहे. आणि एज्युकेशन टॉईस मध्ये भरपूर आहे, कुरकुरे आहे. एक्झ- हे बघा, हे बघा, एक झिरो आहे. सगळे आपल्याकडे शो पीस पण आहे, तुम्ही बघू शकतात आहे. आणखी आपला कार्ड दो ना.
आणि हे काय आहे?
हा, हे काटवट हे बघा, हे यावेळी ना आम्ही नवीन आणलंय. ही बारा इंची, सो चौदा इंची आणि सोळा इंची, अठराशे, बावीसशे आणि सी- अं, सोळा इंची सीसमचा लाकूड आहे. हे बघा, तीन साईज अवेलेबल आहे. हे बघा, ही मीडियम साईज आहे.
ओके.
तुम्हाला साईज पाहिजे, तुम्हाला साईज भेटणार. आणखी आपला कार्ड दोन स्पाइस बॉक्स आहे. हे बघा, सहाशे पन्नास, आठशे आणि हजार. हे बघा.
हे मसाल्याचे बॉक्स आहेत ना?
हो, हे बघा, भातुकली आहे आमच्याकडे.
ओके.
हे बघा,
ओके. हे सगळे सावंतवाडीची क-
तुम्हाला हो, सावंतवाडी बैलगाडी आहे, सो पीसेस आहे, हत्ती आहे, लायन आहे.
ओके.
तुम्हाला काय हवे तर हे आमचं कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हजारच्या वरती मुंबईमध्ये हजारच्या वरती फ्री होम डिलिव्हरी. बाहेर गेला तर तुम्हाला कुरिअर चार्ज द्यावा लागणार. धन्यवाद.